नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पण त्याच्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका.
दिशा आणि दामिनीला आता चक्क पकडलं रंगेहात. तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. दिशा आणि दामिनीला वाटत असतं की आपण जे काही कुटाणे आत्तापर्यंत केलेले आहेत याचं सत्य कोणाला देखील समजणारच नाही, कारण की आपण जे काही करतोय याच्याबद्दल कोण सांगणार. तर त्यावेळेस मात्र या दोघींचा देखील हा खूप मोठा गैरसमज असतो. तर आता अहिल्यादेवी किर्लोस्करने अजूनपर्यंत आदित्यला माफ केलेलं नसतं. तर इकडे आदित्य खूप टेन्शनमध्ये असतो, त्याला कळत नसतं की काय करावं, कशी मी आईची माफी मागू. तर इकडे पारूही आदित्यला येऊन साथ देत असते आणि म्हणत असते की आदित्य सर तुम्ही घाबरू नका आणि काळजी देखील करू नका, माझ्या देवी आई तुम्हाला लवकरच माफ करतील, कारण की तुम्ही एवढा देखील मोठा गुन्हा केलेला नाही. पण त्यावेळेस मात्र आदित्यला वाटत असतं की जोपर्यंत आई माझ्यासोबत व्यवस्थित बोलत नाही तोपर्यंत मला खूप काही प्रॉब्लेम आहेत. पण त्यावेळेस मात्र आदित्य हे कोणाला देखील सांगत नसतो. तर इकडे अहिल्यादेवी किर्लोस्कर देखील आता पारूच्या कार्यक्रमामुळे थोडीशी नीट झालेली असते. तर इकडे आता सगळ्यांना वाटत असतं की केळवणाचा कार्यक्रम झाला म्हणजे सगळं काही ठीक होईल. पण इकडे दिशा आणि दामिनी अजूनच त्या कार्यक्रमामध्ये आग टाकायचं काम करत असतात, कारण की ह्या दोघींना देखील वाटत असतं की आदित्य आणि अहिल्यादेवी किर्लोस्कर हे दोघेजण देखील जवळ आले नाही पाहिजे, कारण की दिशाला वाटत असतं की मला लवकरात लवकर हे एम्पायर माझ्या हातात घ्यायचं आहे, त्याच्यामुळे मला लवकरात लवकर काही केल्या ह्या आदित्यचा चॅप्टर क्लोज केला पाहिजे आणि त्याच्यानंतर ह्या मूर्ख पारूचा. ह्या कामामध्ये दिशा आणि दामिनी दोघेजण देखील लागलेले असतात. परंतु अजूनपर्यंत ह्या बावळट दामिनीला हेच समजलेलं नसतं की आपण जे काय करतोय त्याच्यामुळे आपला तर काहीच फायदा होणार नाही, उलट आपणच खूप मोठ्या संकटात जाऊन अडकेल. परंतु ही दिशाच्या मदतीने सगळं काही करायला तयार देखील होते. तर इकडे आता अहिल्यादेवी किर्लोस्करने अजूनपर्यंत आदित्यला माफ केलेलं नसतं, त्याच्यामुळे पारू देखील खूप अस्वस्थ असते. पारूला देखील वाटत असतं की आदित्य सरांना लवकरात लवकर माफ केलं पाहिजे. तर इकडे आता दिशा आणि दामिनीने जो काही कुटाणा केलेला असतो त्याचा सगळा काही खरा चेहरा आता अहिल्यादेवी किर्लोस्करच्या समोर येणार आहे. म्हणजेच मित्रांनो अहिल्यादेवीला समजणार आहे की दिशा आणि दामिनीने आत्तापर्यंत जे काही कुटाणे केलेले आहेत, म्हणजेच ह्या जे काही बक्षीस झालं, पुन्हा प्रिवेडिंगचं शूट झालं, या सगळ्याच्या पाठीमागे ही दिशा आणि दामिनी आहे आणि हरीशला गायब करण्याच्या पाठीमागे देखील दिशा आणि दामिनीच आहे. त्यावेळेस मात्र मित्रांनो या दोघींना देखील आता रंगेहात पकडलं जाणार आहे. तर नेमकं पुढं काय घडतं यांच्यासोबत आणि खूप आणि खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि मित्रांनो तुम्हाला काय वाटतं ह्या दोन मूर्खांना नेमकी कोणती शिक्षा झाली पाहिजे हे कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढील येणाऱ्या भागांमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.